हॅलो फ्रेंड्स, आपण पाहत आहोत प्रजासत्ताक दिनविशेष क्रीडा स्पर्धा जानेवारी 2025 आणि स्थळ आहे संत भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र.
फार चांगल्या दोन्ही टीम खेळत आहेत. गणेश,
आपण पाहत आहोत मैदानी देशी खेळ खो-खो.
सोहम, आशिष, 9वी ब चे विद्यार्थी फार खो खो मध्ये चांगले खेळतात.
हा सामना चालू आहे इयत्ता 9वी अ विरुद्ध इयत्ता 9वी ब.
यशला आणखीन पहिलं खेळवायचंय.
इयत्ता 9वी अ चा कॅप्टन आहे यश पंजाब राठोड, तर इयत्ता 9वी ब चा कॅप्टन आहे साईराज मुरलीधर राठोड.
हे बाजूला रे तुम्ही, ए तुम्ही ना
सामन्याचे पंच आहेत क्रीडा शिक्षक श्री प्रदीप राठोड सर, तर सामन्याचे समालोचन करत आहेत श्री खुशाल मुंडे सर आणि गुणलेखन करत आहेत श्री DM Bhise sir.
आउट. पहिला गडी 9वी अ जिंकलेला आहे. आउट. नो नो आर्ग्युमेंट बेटा, शांत शांत. अंपायर नको बोलू, नाही नको. चला दुसरा बाद, 2 गडी बाद झाले.
क्रीडा स्पर्धेचे मार्गदर्शक आहेत मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री रमेशजी दराडे सर.
बाकीच्या टीम तयार राहा.
या सामन्याचं चित्रीकरण आणि प्रसारण करत आहेत श्री CM Poghe sir.
अंपायर दोन्ही टीमसाठी सारखीच न्याय देत असते, त्यांना अंपायर एम सांगायचं नाही.
सहकार्य सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
तिसरा बाद, 3 बाद झालेले.
इयत्ता 9वी अ ची टीम खाली बसलेली आहे, तर इयत्ता 9वी ब चे खेळाडू पळत आहेत.
4 बाद झाले 9वी ब चे.
खेळासाठी वेळ आहे केवळ 7 मिनिटे.
गोपाल कबड्डी क्रिकेटमध्ये सगळीकडे सुंदर खेळतोय.
या खेळाचं वैशिष्ट्य असं की निर्धारित वेळेत जी टीम जास्त खेळाडू बाद करेल ती टीम जिंकेल.
बघा बघा किती किती छान त्याचं, म्हणजे बिटवीन the running का रनिंग the between,
विद्यार्थी साखळी खेळ अत्यंत सुंदरपणे खेळत आहेत,
back four कितीकडे लक्ष असते त्या. तुकाराम सानप, उमेश,
त्यामुळे खेळामध्ये एक प्रकारची रंगत आलेली आहे. आता या खेळाचा आस्वाद तुम्ही मनमुरादपणे घेऊ शकता.
बॅक फोर. गोपाल गोपाल किती सुंदर खेळतोय बघा पोलवर. याचबरोबर आउट, 5 बाद झालेले. सहाव्याचा शोध सुरू. गोपाल आहे आणखीन मैदानात. हा पोल चुकलेला आहे, पोल मारला तरी आउट होतोय. वेळ 2.75 मिनिटं झालेले आहेत. गोपाल आउट, याचबरोबर 6 बाद, बरोबर आहे ना विषय सर? 7, 8, 9 मैदानात आलेले आहेत. बघा आगाव आलेला आहे की त्यांना क्रिकेटमध्ये आपल्या वर्गाला जिंकून दिलं होतं.
बॅक हो, बॅक हो. ढाईसकर सोहम. हा पोल पोलवर हा एक बाद झालेला आहे ढाईसकर आणि दुसरा बी बाद. दोन्ही आउट झालेले आहेत. 8 बाद झालेत, 8. आघाव आता शिल्लक राहिलेला आहे फक्त. पुढचे 3 तयार राहायचं साईनाथ, पुढचे 3 तयार राहा. आणि पोलवर तो पण सुद्धा आउट झालाय, 9 बाद. चला आता पुढचे 3. पुन्हा 10 आउट गणेश. चला ते एक आउट झालेलं आहे, 10 आउट. लांब लांब उभं राहायचं मुलांना, तुम्ही जवळजवळ उभे राहता आणि मग आउट होता. एकमेकाच्या लांब उभे राहा. Soham to pole, pole to Soham. अरे सुंदर सुंदर. आता पुन्हा एकदा खो बॅक खो, खो टाका, साखळी खो मध्ये घ्या. पुन्हा पोलवर दोघं आलेले, दोन प्लेअर कधी पोलवर आले ना पाहिजे. आशिष आता पाहतोय तर घेतो का नाही. फार सुंदर खेळाडू आशिष सानप. आता याच बरोबर त्यांनी तो आउट केलेला आहे. शेवटचा एक मैदानात राहिलेला, पुढचे 3 तयार राहा. 4:41 सेकंद झालेले आहेत, आणखी 2 मिनिटं खेळ बाकी आहे. Back हो, back हो, out of line जायचं नाही. आउट ऑफ लाईन गेली की बॅक हो होतो. लाईन कंप्लीट पहा, खालचे फॉल धरले जातील. सोहम अरे हा पण सुद्धा छान खेळतोय. पहिल्या वेळेस तो दुर्दैवी बाद झाला होता, या वारीन चांगला तो खेळतोय. याच्यासाठी टाळ्या वाजवा. जवळपास 1 मिनिटाहून अधिक काळ तो खेळतोय. 5.5 मिनिटं झालेली, 1.5 मिनिट खेळ शिल्लक राहिलेला आहे. इकडे स्कोर झालेला आहे 11, मग 13 झाला होता. हा, याचबरोबर 12वा स्कोर कंप्लीट केला बुधवन्न गोपाल मैदानामध्ये. बॅक हो, बॅक हो, बॅक हो, बॅक हो, खो कंप्लीट.
आउट, गोपाल आउट झालेला आहे. तो कंप्लीट केला. 13 झाले. यश अचूक मारण्याचा प्रयत्न होता, पण तेवढी झुलकावणी. अरे वा, किती छान रनिंग आहे त्याची. टाइम संपलेला आहे. The end. Umpire वेळ संपले. 14. गोपाल, सोहम, यश. वा वा, आगाव आगाव नाही, बॅक होय आगाव. आपण दोनदा तोंड हलवलं. गोपाल किती सुंदररित्या डाय मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न नाही जमला. अष्टावधान ज्यांचं असतंय खेळामध्ये. अरे ते काय व्हॉलीबॉल आहे का रे तू लाटायचा उपयोग करायला किक मारल्यासारखा. ज्यांना आत खेळण्याची सवय असते, ज्यांची रनिंग चांगली असते, भारतानं काल परवा सिद्ध केलंय. हिवरकर सर, धारा तांबे काय म्हणतात, चपल गती हरिण गती, हे इथं लागू पडतंय. तुमची चपळता आणि हरणाची गती खो खोचं एक वैशिष्ट्य आहे. बघा, ज्यांना प्रॅक्टिस आहे ते मुलं किती सुंदर रीतीने खेळ दाखवत आहे. याचबरोबर पहिलं यश 9वी बला मिळालेलं आहे. बुधवान 1 मिनिट 20 सेकंद झालेले. आता सोहम, सोहम घुगे डिग्रस, गोपाल टू सोहम. याचबरोबर सोहम आउट. तिसरा प्लेअर यश.
ए अरे बोलू नका की ग, वर्गात तेच, बाहेर तेच.
यश पंजाब राठोड क्रिकेट, कबड्डी आणि खो-खो तिन्ही क्रीडा प्रकारात तो खेळतोय. खरदडीच्या जवळपास सगळ्याच मुलांनी खेळामध्ये आपलं नैपुण्य दाखवलेलं आहे. तिसरा गडी बाद. हा, 4 गडी आणखी. 5 5.
आली रे ट्रॉली, आली ट्रॉली आली.
पुढचे तीन तयार राहा.
दुधाचे कर्ज असतील, दुधाचे कर्ज.
बॅक हो, बॅक हो, बॅक हो, बॅक हो, गणेश बॅक हो.
अरे ते कप म्हणलं की चहा नाही म्हणायचं. अरे ते कप काढले.
अरे.
उद्याचा सरप्राईज.
चांगला खेळतोय हा जाधव. 3 मिनिटं 11 सेकंद झालेले, म्हणजे निम्मा वेळ संपलेला आहे. आउट. 6 गडी बाद झालेले. बॅक हो, बॅक हो, कंप्लीट करा रे. चिठ्ठीकडे आवाजाकडे लक्ष ठेवणार राठोड सर. आउट, आउट करा. 7 आउट झालेले.
त्याच्यात येणार रे. बरं पहिल्यांदा इकडे आणा, नाही तर तिकडून सुरू करते.
4 मिनिटं झालेले, 3 मिनिटं शिल्लक राहिले.
श्याम्या
Not out. इकडे केला ना. 5 मिनिटं झालेले. किती गडी बाद करायचे? 7.
उठलं की ते अरे राठोड पार ते
बॅक फोर. वरद घुगे बाद.
माय वरद्या काय माय हे.
9. शेवटचा 1.5 मिनिट बाकी.
बॅक हो, बॅक हो. एक बाद झालेला आहे आणखी. अरे बॅक हो मध्ये वेळ का घालता? वेळ कमी आहे तुमचा. याचबरोबर आउट. आउट. नववी अ विजयी. वेळ संपला.